नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम सगळ्यांना जय शिवराय. 10 ऑगस्टच्या संध्याकाळी लातूर जिल्ह्यामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये, त्यानंतर सोलापूरमध्ये अनेक ठिकाणी विजांच्या गडगडाटासह 10 ते 20% भागांना मध्यरात्री देखील पाऊस हा सुरू होणार आहे. त्याचबरोबर उद्याची तारीख जर पाहिली तर उद्या काही ठिकाणी शेतकऱ्यांना फवारणी, ड्रिचिंग वगैरे करता येईल असे भाग जे आहेत ते नागपूर जिल्हा, त्यानंतर इकडे अमरावती जिल्हा, वर्धा जिल्हा, गोंदिया जिल्हा, हिंगोली, जळगावला तर पहिलाच पाऊस कमी, ते कामी चालतीलच. छत्रपती संभाजीनगरला उद्या कामी चालतील. जालन्यामध्ये सकाळचा एक थोडासा 10-20 मिनिटाचा जर थोडे आले 5-6ला तर त्याच्यानंतर जो काही उघडेल तो 5-6 वाजेपर्यंत गर्जना वगैरे ऐकायला मिळणार नाही. उद्या गरमीचं वातावरण आहे आणि पावसाचं वातावरण देखील थोडंफार प्रमाणात राहील, पण शेतकऱ्यांना परतूर, घनसावंगी, मंठा, सेलू ह्या देखील भागामध्ये, त्यानंतर हिंगोली जिल्ह्यामध्ये, छत्रपती संभाजीनगरमध्ये, अहिल्यादेवीनगरमध्ये शेतकऱ्यांना कामं करता येईल, थोडेफार फवारणीचे कामं करता येईल आणि संधी आहे. पावसाचं वातावरण हे पोळ्यापर्यंत टिकून आहे. मी कालच रील दिली आहे, मला वाटतं सकाळी दिली ती रील, ती लाख 2 लाख शेतकऱ्यांपर्यंत पोहोचली सुद्धा आहे. तर एक विनंती आहे की नियोजन सांगतोय आणि अंदाजामध्ये भंपकपणा नाही. मी प्रत्येक कमेंटला लाईव्ह येऊन फेस करतोय. माझं महत्व जेव्हा कळेल ज्यावेळेस मी हे अंदाज बंद करेल. मी तुमचा 1 सप्टेंबरपर्यंतचा वेळ घेतोय, एक व्हा, अन्यथा लय अवघड आहे. तुम्हाला एक व्हावंच लागणार आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये संघटन झाले, प्रत्येक गोष्टीमध्ये आपापल्या पद्धतीने सगळे लोक एक आले, फक्त शेतकरीच एक संघटना बाकी राहिलेली आहे. राजकारणी याचा फायदा घेईल, अमुक करेल, सगळ्या गोष्टी होईल, पण आपल्याला राजकारणामध्येही डोकं लावायचं नाही, कुठल्या आमदारा खासदारांना टीका करायच्या नाहीत. आपल्या पद्धतीनं आपण गाव पातळीवरती, तालुका पातळीवरती एक व्हायचं आहे. आपल्या समस्या आपण सुद्धा सोडवू शकतो. एखाद्या शेतकऱ्याला जर 4-5 लाखामुळे किंवा अनेक 10-5 रुपयाचं जर आपण मदत केली लाखो लोकांनी, तर तिथे 10-5 लाख रुपये जमा होत आहेत. त्यामधनं 4-5 शेतकऱ्यांना मदतही करू शकतो, त्यांना फाशीच्या फंद्यापासून आपण वाचवूही शकतो. अशा सगळ्या गोष्टीचा ह्या प्लॅटफॉर्मवरती आपण मदतीचा हात पुढे करणार आहोत. आणि विशेषतः ही माहिती तुम्ही इतरही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्याचं काम करा. आज बघतोय मी इंस्टाग्राम, फेसबुकवरती मला शेतकऱ्यांनी चांगल्या पद्धतीनं सपोर्ट दिला आहे, पण 2 वर्षापासून या चॅनलवरती काम करतोय, तर ह्या चॅनलचे 100K subscriber पूर्ण करण्याचे मी आज वैयक्तिक तुम्हाला बोलतो आहे, कारण की आपल्याला बरेच जणांनी टॉर्चर केलंय की तुमचे 100K होणारच नाहीये, ते आपल्याला करायचे आहेत. देणारा आणि घेणारा ह्या दोन्हीचा संबंध आहे, मधल्यामध्ये कुठल्याही माणसाच्या अकाउंटला आपल्या पैसे पाठवायची गरज नाहीये. आता पावसासंदर्भात तुम्ही कान देऊन ऐका, मी लाईव्हला सगळेजण येईपर्यंत बोलणार होतो. सोलापूरमध्ये समर्थ सर आता सध्या विजा चमकतात सोलापूरच्या पूर्व भागामध्ये, सोलापूरच्या शहराच्या आजूबाजूने जर आपण 50 किलोमीटरचं जर रेंज पकडली तर ह्या दोन्ही तिन्ही साईडनं हा पाऊस विजांच्या गडगडाटामध्ये येणार आहे. नाशिक चांदवडला सुद्धा 14 आणि 15 शिवाय चांगला पाऊस होणार नाही. तोपर्यंत स्थानिक वातावरणाचा ऐकून गेला टिकून गेला अशाच पद्धतीचा असणार आहे. हे तुम्हाला वारंवार सांगतोय मी, प्रत्येक व्हिडिओ चेक करा, वातावरण बनेल. पण त्या दिवसापासून थोडं ढगाळलेलं वातावरण झाल्यापासून पिकांचं सुकणं वगैरे थोडं थांबायला लागलंय. हे सुद्धा मागच्या वेळेस व्हिडिओ शब्द आहेत. प्रत्येक कमेंटकडे माझं लक्ष आहे. निगेटिव्ह कमेंटला तुम्ही आवर्जून उत्तर देतो, गरज नाही मला, तुम्ही सुद्धा बघू नका. मी सोशल मीडियावरती तुम्हाला फॉलो करून घेण्यासाठी तुमच्या लाईकसाठी अजिबात आलेलो नाही, मला त्या गोष्टीची गरजही नाहीये. अजूनही महाराष्ट्रात आपण बघितलं तर सोशल मीडियावरती पैसे कमवून काय कोणी माड्या बांधल्या नाहीत, हे स्पष्टपणे बोलण्यासाठी आणि हे छत्रपती शिवरायांचे विचार घेऊन इथे आलेले आहे. मला आज एक कमेंट आली धुळ्यामधनं, आम्हाला 2.5 महिने झाले एक थेंबही पडला नाहीये आणि त्याच माणसाने कृषी केंद्रातून जाऊन औषध खरेदी केले, थेंब नाही पडलेल्या ठिकाणी पीक कसं उभं राहील? मग म्हणतो विहिरीतल्या पाण्याने पाणी देऊन केलं, विहिरीतलं पाणी गेल्या वर्षी आतापर्यंत राहील कसं, पाऊसच नाही पडल्यानंतर. काही गोष्टी खऱ्या आहेत, काही गोष्टी आपणही खरं खरं बोलण्याचा प्रयत्न करा. अजिंठा लेणी परिसरामध्ये खानदेशचाच पाऊस येणार आहे आणि हा खानदेशचाच पाऊस तुमच्याकडे असणार आहे. तोपर्यंत ह्यो कोपरा घेईन तो कोपरा घेईन असंच चालणार आहे. 20 आणि 25% व्याप्ती आहे. स्थानिक वातावरणाचा का पाऊस तुमच्या भागात असेल. मराठवाड्यामधले जे काही थोडेफार लातूर परभणीचे भाग राहिले असतील, उद्या संध्याकाळी देखील 5 वाजताच्या पुढे संध्याकाळच्या 10 वाजेपर्यंत मेघगर्जनेचा पाऊस तो होणार आहे, कारण की उद्या गरमी वाढणार आहे. 2-4 जिल्ह्यांना गरमीचा तडाखा चांगला बसणार आहे. त्यात विदर्भाच्या सर्व जिल्ह्याचा समावेश असेल. मराठवाड्यातल्या जालना, छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर खालचा हिंगोली परिसर, परभणी परिसर सुद्धा आहे. बीड जिल्ह्यातही उष्णता वाढेल आणि उद्याचा पाऊस नांदेडच्या काही सोडलेल्या भागांनाही कव्हर करण्याचा अंदाज आहे. थोडेफार सोडले, जास्त काही तरी सोडलेले नाहीत. खानदेशसारखी वाईट परिस्थिती तर नाहीये. तर अशा भागांना तो उद्या संध्याकाळपर्यंत मेघगर्जनेचा होईल आणि पावसाचं वातावरण थोडं कमी होईल, पुन्हा वाढेल. पण हे जे काही सत्र आहे कायम राहणार आहे. खानदेश पश्चिम महाराष्ट्रात थोडे वारे वाढतील आणि मराठवाड्यामध्ये धुई धुके हे 2-4 दिवस येत राहतील. धुई धुक्यामुळे मी आता एक रेकॉर्डिंग दिली आहे, रील दिली आहे, त्या व्हिडिओमध्ये स्पष्ट सांगितलंय की याच्यामध्ये धुई धुक्यामुळे तुमच्या भागातला जो काही प्रभाव आहे पावसाचा हा थोडा ठोकर थेंब्याचा होईल आणि पातेवरती फुलांच्या अवस्थेत असणाऱ्या पिकांवरती याचा परिणाम आवर्जून होतोय. ठीक आहे. अनिकेत देशमुख सर, जय शिवराय. मी काही देव नाहीये, मी तुमचा मित्र म्हणून काम करतोय. मी स्वयंघोषित हवामान तज्ञही म्हणा मला किंवा आपला मित्रही म्हणा मला, मला काही ह्या गोष्टीचा फरक पडत नाही. असा महाराष्ट्रात एकही नेता किंवा एकही माणूस जन्माला नाही त्याच्या खाली चुकीच्या कमेंट येत नाहीये. राज्यात छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यांना देखील नाव ठेवलं जातंय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो काही अधिकार सगळ्यांना दिलाय त्यांच्या सुद्धा पुतळ्याची विटंबना करणारा हाच महाराष्ट्र आहे आणि ह्या महाराष्ट्रात तशा अवलादी अजूनही आहेत. त्यामुळे मला ह्या निगेटिव्ह कमेंटचा फरक पडत नाही, पण माझ्या प्लॅटफॉर्मवरती त्या निगेटिव्ह कमेंट मला सहन होणार नाही. जे कोणी कंपन्यांचे पैसे घेऊन वगैरे प्रचार करत असतील त्या सहन करतील, त्यांना त्याचा फरकही नाही पडत, पण मला या गोष्टीचा फरक पडतोय. अजूनही कुठल्याही कंपनीचा एकही क्लिप माझ्या आवाजामध्ये मी बनवलेली नाहीये, पण 1 सप्टेंबरच्या नंतर मी स्वतः बनवणार आहे, कारण की तो माझा हक्क सुद्धा आहे. 1 सप्टेंबरपर्यंत तुम्ही एक व्हा, त्यात तो 1 सप्टेंबरपर्यंत मी तुमच्यासोबत प्रामाणिकपणे काम करणार आहे आणि करणार सुद्धा आहे, कारण की मला राज्यामध्ये शेतकरी समृद्धी मिशन बनवायचं आहे.
योगेश बुजगुडे सर, वैजापूर पूर्वेस पाऊस झाला नाही, याचा अर्थ तुमच्या भागामध्ये मागचा मी सांगितलं 20-25% भागाने त्याने आवर्जून घेतलंय, कारण की टक्केवारी अशीच आहे. पश्चिम महाराष्ट्राला विदर्भ मराठवाड्याच्या तुलनेमध्ये तो लेट घेतोय, पण ते थेटच होते. आज आपण पाहिलंय सिंदखेड राजामध्ये, देऊळगाव राजामध्ये पुन्हा काही ठिकाणी ढगफुटीचे प्रकार पाहायला मिळाले. पाऊस पडला तर तसाच पडतोय आणि असे पाऊस इथून पुढे आहेत. ठीक आहे, उद्या सिंदखेड राजाला उष्णता भरपूर आहे, गरमीची लेवल आहे, थोडीफार स्थानिक लेवलला पाऊस होत राहील. फवारणी वगैरे उद्या विदर्भाच्या बऱ्याच भागांमध्ये करता येईल. 4-2 भागामुळे 2-4 टाक्या खराब होतील, काळजी करू नका. आता उद्याचा पाऊस 10 ऑगस्टला <coughs> बघूयात आपण सगळेजण 10 ऑगस्टला कुठे कुठे पावसाचं प्रमाण वाढणार आहे. पहिले वारा पण चेक करून घेऊयात, कारण की वाऱ्यामुळे काही काही भागातला पाऊस पांगला जातोय. उद्या खानदेश नाशिक क्षेत्रामध्ये वाऱ्यात जोर वाढणार आहे सकाळपासून आणि नाशिक क्षेत्राच्या जसं ज्या भागांना नेहमी पडतोय, नाशिकचे पश्चिमेकडे भाग आहे, थोडीफार उत्तर दक्षिण भाग आहेत पूर्व सोडून, यांना पुन्हा पाऊस होणार आहे. धुळ्याच्या देखील पश्चिमेकडे गुजरातल्या एका लाईनमध्ये पाऊस होण्याचा अंदाज आहे. त्यानंतर नांदेड, लातूर, सोलापूर, बीड जिल्ह्यामध्ये, परभणी जिल्ह्यामध्ये, थोडाफार जालन्याच्या दक्षिणेकडील भागांमध्ये संध्याकाळच्या वेळेला मध्यरात्रीपर्यंत म्हणजे ह्या लाईव्हच्या वेळेपर्यंत 9-10 वाजेपर्यंत पुन्हा मेघगर्जनेसह पावसाचं आगमन होणार आहे. त्यामध्ये परभणी, बीड, सोलापूर, धाराशिव, लातूर, अंबाजोगाई जे काही पट्टे असतील, धारूर वगैरे भाग, या भागांमध्ये त्याचा समावेश आहे. आणि ज्या भागातनं, ज्या जिल्ह्यातनं निगेटिव्ह कमेंट जास्त येतील तो आपल्या प्रयोगशाळेमधून तो भाग वगळला जाईल. मी तुम्हाला सांगतो 2-4 दिवसापर्यंत मी सरळ सरळ खानदेशला सांगितलं की तुम्ही 15 तारखेपर्यंत आणि 14 तारखेपर्यंत वेटिंग करा. 12-13 तारखेपासून सुरू होते आणि झाल्याच्या नंतर तो जो काही जास्त व्याप्ती घेणारा पाऊस आहे तो सुद्धा एकदमच 80% आणि 90% भागाच्या अंदाजे लागणार नाही. आता तुम्हाला 15% व्याप्ती आहे ना, त्यावेळेस तो डायरेक्टली पहिल्याच दिवसामध्ये 5% व्याप्ती येईल. ठीक आहे, 50% व्याप्ती तो त्यावेळी करणार आहे. त्यामुळे पुढचा पाऊस जो आहे, पुढचा जो टप्पा आहे तो खूप महत्वाचा आहे. आणि ह्या काळात काही पावसाचं वातावरण बंद राहणार नाही, हे चालूच राहणार आहे. ढगाळ वातावरण, पावसाचे शितोडे वगैरे आजूबाजूने का होईना ते कंटिन्यू राहणार आहे. पोळ्यापर्यंत मराठवाड्यामध्ये जिथे पाऊस झाला आहे, विदर्भामध्ये जिथे पाऊस झाला आहे, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्रात जिथे पाऊस झाला आहे, यांच्या बैलाच्या खांद्यावरती जू हे पोळा होईपर्यंत सुद्धा पडणार नाही. इतकं वापसा मोड ह्या भागातली कंटिन्यू होत राहणार आहे. 2 दिवस थांबल्यासारखा वाटेल तो येईल, सकाळून दुपारपर्यंत चालेल तो येईल. अशा पद्धतीनं वातावरण ह्या भागामध्ये कंटिन्यू राहणार आहे. आणि पोळ्याच्या नंतरची अपडेट देखील गणेश उत्सवातली सुद्धा थोडी खतरनाक राहणार आहे. तो परतीचा पाऊस असणार आहे, त्याबद्दल आपण निवांत बोलूयात, कारण की ज्यांना पाऊस नाही त्यांच्याबद्दल आपण फोकस करण्याचा अंदाज आहे. फवारणीसाठी मानवतला, सेलू, परभणी जे काही भाग आहे मित्रा, तुमच्या भागामधली सकाळचा फक्त 5-6 वाजता थोडा एक झटका आहे, तर त्या भागामध्ये तेवढा निघून जाऊ द्या. तुम्हाला मी थोडा वेळ पण सांगतो, टायमिंग पण सांगतो कुठल्यापर्यंत ते येऊ शकतं.
सकाळी 5-6 वाजता परभणीच्या पूर्व भागामध्ये, लातूर वगैरे भागामध्ये थोडी टफ लाईन बनणार आहे, ती 8-9 वाजेपर्यंत चालू शकते जास्तीत जास्त. आणि फवारणीचा आम्ही तुम्हाला मग 10 वाजता तरी तुमच्या नेहऱ्या बिऱ्या काही होत नाही त्या टायमिंगला. 10 वाजल्यापासून फवारायला जा, जेवढं काही होईल तेवढं काय फवारा, पण 200 आणि 300 लिटरचा बॅरल भरून ठेवू नका, कारण की 2-4 गावांना 5-6 गावांना कोणत्याही टायमिंगला 12-1 वाजता तो येऊ शकतो. मग ते गाव गुंतले की पुन्हा कमेंट करायला आले चुकीच्या कमेंट करायला, बाकीचे धन्यवाद म्हणतील आणि ते 2-4 जण चुकीच्या कमेंट करतील. तर तुम्हाला त्याच्यासाठी सांगतो, 200 लिटरचा 300 लिटरचा बॅरल भरून ठेवू नका औषधासाठी, उचले टाकी गेले फवारायला, अशा पद्धतीनं काम करा. परभणी, जालनावाले, विदर्भासाठी जमलं तर दिवसभर वेळ मिळू शकतो. 1-2 गावं जर वगळले आपण तर दिवसभर वेळ मिळू शकतो विदर्भातल्या बुलढाणा, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया या भागांना. सकाळच्या पारचा एक झटका जाऊ द्या फक्त 2 तासाचा 3 तासाचा, जास्त काही वेळ चालणार नाही तो आजच्या वाणी, आजच्यासारखी उद्याची कंडिशन नाही आहे सकाळच्या पारी. नंदुरबारला सुद्धा सांगितलं, नंदुरबार, धुळे, दोंडाईचा परिसर जे काय असेल, आता सध्या 4-2 गावं घेणं, 10-5 गावं घेणं, फटकारा पडणं फटकारा पडणं अशी सिस्टम आहे. प्रत्येक व्हिडिओ चेक करून पाहतो मी, व्हिडिओ शेवटपर्यंत चेक करत नाही, म्हणून मला इंस्टाग्रामवरती लाईव्ह यावं लागतंय. मेहकरला काही ठिकाणी झालाय आणि झालेल्या भागामध्ये शेतकरी सांगत का नाही मला हे कळत नाही. किती टक्के भाग घेतला हेही सांगत चला, किती टक्के सोडला हेही सांगत चला. मी टक्केवारीनुसार का सांगतोय, कारण की सिस्टम टक्केवारीनुसार आहे, तो एवढाच टक्केवारी भाग घेणार आहे. अर्जुन राठोड सर, उद्या फवारणीसाठी योग्य वेळ आहे, सकाळचा थोडा एक झटका जाऊ द्या 5-10 मिनिटाचा. आणि दुपारून सुद्धा लातूर वगैरे भागामध्ये, नांदेडच्या काही भागांमध्ये, त्याचबरोबर संध्याकाळच्या वेळची सिस्टम आहे, गरमीची लेवल वाढणार, त्यामुळे संध्याकाळी सिस्टम सक्रिय होणार आहे. पश्चिम महाराष्ट्राकडे वाऱ्यामुळे बाष्प पूर्णपणे आपल्या भागामध्ये येणार आहे. अकोला जिल्हा उद्या फवारणीसाठी योग्य वातावरण आहे, फवारणी वगैरे कामं करू शकता. आणि पावसासाठी विषय जर असेल तुमचा तर पावसाचं प्रमाण तुमच्या भागामध्ये 2 दिवसाला 3 दिवसाला वाढत जाणार आहे. आज कमी झालंय की लगेच दुसऱ्या दिवशी आमच्याकडे पांगला असं काही नाही, पावसाचं वातावरण पोळ्यापर्यंत आहे. फक्त विभाग मराठवाड्याच्या आणि दक्षिण महाराष्ट्राच्या ह्याच्यावरती तो जास्त राहणार आहे. ज्यांच्या कोणाचे मूग काढायचे राहिले असतील किंवा आता सध्याच्या घडीला काढायला आले असतील त्यांनी ह्या 14 आणि 15 तारखेच्या आसपास काढायला आलेले मूग काढून घ्या. ज्यांचे नसते आले त्यांची आता पुढची परिस्थिती आपण ती कळवलेलीच आहे. या पावसामुळे पातेगळ होणं हे साहजिक आहे, दरवर्षी गळतात आणि हा नैसर्गिक सुद्धा प्रकार आहे, असं काही नाही धुईमुळेच गळते. पण काय होते, धुई हा निमित्त असा आहे की धुईच्या पाण्यामुळे ज्यावेळेस ते पाणी सूर्यदर्शनाच्या वेळेस आटतलं नाही तिथे एक बॅक्टेरिया तयार होतो आणि तिथे बुरशीजन्य रोगांना बळी पडून फुलगळ होणं, डायरेक्टली बारीक बोंड सुद्धा गळत आहेत, चांगले पक्के झालेले फुलं सुद्धा गळत आहेत. त्याला फक्त बुरशीनाशक मारावं लागतंय, आंतरप्रवाही चांगलं बुरशीनाशक मारावं लागतंय किंवा त्यासोबत जे काही आता नवीन निघले मार्केटमध्ये ऑर्गॅनिक औषधं, मी ऑर्गॅनिककडेच जास्त कल देतोय कारण की ऑर्गॅनिक सुद्धा त्या पद्धतीनं ताकदवान आहे. तर ऑर्गॅनिक औषधांची फवारणी करा, त्यामध्ये जे काही झाडांची इम्युनिटी आहे ती वाढवून घ्या, म्हणजे झाडांना जी काही सहनशक्ती आहे ती वाढली तर रासायनिक औषधापेक्षा ते भारी ठरतं. पातेगळीला माझ्या वैयक्तिक क्षेत्रात मी प्रयोग केलाय, पण औषधाची नावं मी स्क्रीनवरती सांगू शकत नाहीये, त्या गोष्टी आपल्याला घेणं नाहीये.
रिसोडला सुद्धा पावसाचं वातावरण उद्या दिवस थोडं थांबतंय, परवा पुन्हा ऍक्टिव्ह होते, अशा पद्धतीची कंडिशन आहे. पाऊस स्थानिक वातावरणाचा आणि सोडलेल्या भागांना 2-4 दिवसामध्ये पुन्हा येणार आहे. त्यामध्ये तुम्हाला रिसोडसाठी तारीख असेल 10-11 तारीख असणार आहे रिसोडच्या काही भागांना. धुळ्याचा पाऊस उत्तरेकडील भागांना शिरपूर वगैरे जे काही नंदुरबार शहर वगैरे आहे त्यांना 11 पासून सुरुवात होते. तुम्हाला काय म्हटलं मी 12 आणि 15 पर्यंत भाग येईल. त्याची सुरुवात जी आहे धुळ्यासाठी खानदेशसाठी 11 पासून होते. छत्रपती संभाजीनगरच्या वैजापूरकरांना विनंती आहे, एक दिवस म्हणजे उद्या 10 तारखेला वारे वाढणार आहे तुमच्या भागामध्ये, वैजापूर असेल, कन्नड, सिल्लोड असेल, या वाऱ्यामुळे वातावरण थोडं पांगल्यासारखं वाटेल, पण चिंता करू नका, वातावरण जाणार नाहीये. तुम्हाला मी सुरुवातीलाही सांगितलं 1-2 दिवसाचा त्यामध्ये फरक पडतो आणि हे वातावरण सगळे भागाला 14ची आणि 15ची तारीख जरी घेत असाल पण त्यामध्ये सगळ्या भागांना तो कव्हर करणार आहे. आणि विनंती एवढी आहे तुम्हाला की 15 पर्यंत विहिरीच्या पाण्याची पातळी आवर्जून वाढेल, कारण की पावसाची जी काही खरी कंडिशन आहे तर इथून पुढे स्टार्ट होते. अकोला अमरावती 10 तारखेला जरी जोर उसरत असला काही भागांचा तरी परत 11 तारखेला आपल्या भागातल्या पावसाची कंडिशन वाढते आहे. पश्चिम महाराष्ट्र, पुणे, मुंबई, कोकण किनारपट्टी वाऱ्याचा जोर जास्त वाढणार आहे. जालन्यामध्ये 11 तारखेला सुद्धा पावसाचा जोर वाढणार आहे. परभणी, <clears throat> त्यानंतर नांदेड ही पट्टी सुद्धा आहे. 12 तारखेला वातावरण हे फक्त अमरावती, छत्रपती संभाजीनगर, लातूर या भागांपुरतंच मर्यादित आहे. म्हणजे शेतकऱ्यांना काही मोजक्या भागांना उद्याच्या इंस्टाग्राम लाईव्हमध्ये आपण ते पाहूयात. उद्याची फवारणीची वेळ तुम्हाला मी सुरुवातीलाच सांगितली, तर अशा फवारणीचे नियोजन उद्यापासून काही काही भागांना करता येईल. आणि विशेषतः 14, 15, 16च्या दरम्यान खानदेश ह्या भागामध्ये पाऊस आपला धडाडीचं जे काही वातावरण आहे ते पूर्ण करणार आहे. 16 तारखेला तर महाराष्ट्रातल्या सगळ्या भागांमध्ये जवळपास 16 तारखेला थोडाफार 20% पुण्याचा भाग, अमरावतीचा भाग राहिला नाही तर खानदेश संपूर्ण 16 तारखेपर्यंत वाहुनी पावसाची नोंद झाल्याशिवाय राहणार नाहीये. <coughs> आता झाले फक्त 4-5 दिवस बाकी आहेत. बाकी ह्या दिवसामध्ये अनेक भाग तो खानदेशकडे देखील वळणार आहे. सध्या मराठवाड्यामध्ये त्याची कृपादृष्टी बरे आहे. थोडेफार जर भाग राहिले तर ते देखील घेण्याचा प्रयत्न ते नक्की आवर्जून करणार आहे. <coughs> आता शेतकरी समृद्धी मिशन बद्दल ज्यांनी कोणी ऐकलं असेल त्याच्याही कमेंट येऊ द्या, आणि तुम्हाला खरंच शेतकऱ्यांना एक व्हायची गरज नसेल तेही मला सरळ सरळ सांगा, विनाकारण माझा वेळ वाया घालवतोय. गंगापूरसाठी सांगितले मी, तर गंगापूरच्या कुठे कुठल्या भागामध्ये पाऊस पडला हे देखील तुपके सर सांगत चला. आणि पावसाची जी काही प्रभाव आहे तुमच्या भागामध्ये हे रोज थोडे थोडे भाग घेण्याचीच आहे. म्हणजे सरळ सरळ सांगायचं म्हटलं तर संभाजीनगर पासून पश्चिम भाग आणि उत्तरेकडील भाग या भागामध्ये खानदेश पूर्ण चांगला पाऊस येणार ह्या 4-5 दिवसामध्ये नाही. असं थोडेफार फटकारे पडणं, 20% भाग येणं, त्या भागातही काही ठिकाणी चांदणेभर पाऊस पडणं अशी कंडिशन आहे. आणि जे काही म्हणतायत 2 महिन्यापासून आम्हाला थेंब नाही आहे, त्यांनी माझ्या लाईव्हला येतच जाऊ नका. मग आता त्या 2 महिन्यात थेंब नाही पडल्या पिकं कशी उभं राहतील? थेंब म्हणजे थोडा एक एमएमचा तरी पाऊस पडलाच असेल ना, मग त्या पावसाच्या पाण्यावरती तुमची माहिती शेवटपर्यंत पाहणाऱ्या शेतकऱ्यांचे धन्यवाद आणि ही माहिती सर्व शेतकऱ्यांना पाठवण्याचा प्रयत्न करा. जय शिवराय.